नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. ही पहा आमची गौरी नावाची खिलार गाय. अत्यंत गुणी अशी गाय आहे ही. हिला एक 3-4 महिने झाले, एक बच्चा झाला आहे. त्याचं नाव आम्ही चिखल्या ठेवलं आहे. आणि अजून एक हा चिखल्या दिसतोय आपल्याला स्क्रीनवर. आणि ही आत्ता मी काल आणलेली देसी गाय आहे, दुधासाठी आणली आहे. आणि आपण पाहूयात माझी ही खिलार गाय दोन वासरांना कसं एकाच टायमिंगला दूध पाजते ती. हा एक आमचा खोंड आहे आणि हा चिखल्या हा हिचाच खोंड आहे गौरीचा. आणि त्यानंतर आता आपण हा बघू शकता, हा सेम वयाचा आमचाच दुसऱ्या गायचा एका खोंड आहे. त्याची आई आमच्या जवळ नाही आहे, त्याच्यामुळं आम्ही लहानपणापासून दोघांना एकत्रच प्यायला सोडतो. आणि गौरी पण त्यांना काहीच करत नाही, पिऊन देते. अशा प्रकारे आपल्या दोन्ही बछड्यांना, दोन्ही खोंडांना गौरी दूध पाजते, आपण पाहू शकताय. आणि गौरीला दूध पण चांगलं आहे, त्याच्यामुळे दोघांचं पोट व्यवस्थित भरतं. आम्ही बाहेरचा पण खुराक यांना चालू केलेला आहे. 1-2 वेळा रिहर्सल दिलेली आहे घाटात नेऊन. मग पाहूयात भविष्यात पळवायचं असेल तर आम्ही प्रयत्न करू. आपण पाहू शकता दोन्ही खोंड खिलार गायला कसे एक सोबत पितायत. अतिशय शांत स्वभावाची आणि चंचल गाई आहे आमची गौरी नावाची. आपल्याला हा व्हिडिओ बघून कसं वाटलं ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. ही गौरी पण आम्ही एकदम छोटी असताना आणली होती. आता तिचं पहिलं वेत आहे. पहिल्या वेताला चिखलू नावाचं एक खोंड झालं होतं तिला. आणि हे दुसरं खोंड आमच्याच दुसऱ्या गाईचं आहे. पाहू शकता दोघंही कसे तिला पितात आणि ती पण अजिबात लात उगरत नाही किंवा पिऊन देत नाही असं काही नाही. व्यवस्थित दोघा जणांनाही ती व्यवस्थित पिऊन देते आणि त्यांचं पोट भरतं. पाहू शकता आपण, अतिशय चपळ वासरं झालेली आहे ती, एकदम एकदम चपळ वासरं झालेली आहे. आम्ही 2 वेळा त्यांना घाटात नेलं होतं. एकदा पहिल्यांदा नेलं तर आम्हाला 2 तास सापडलीच नाही, त्याच्यामुळे दुसऱ्यांदा डेअरिंग करून नेलं, मुलं नेली होती, त्याच्यामुळे आम्हाला सापडली ती. हा चिखलू आहे आणि हा चिक्या आहे, ससा म्हणतो आम्ही याला लाडानी. आता त्यांचं पिऊन झालेलं आहे, त्यांना त्यांच्या जागेवर खुराक ठेवलेला आहे, तर ते खातील. तर मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला कृपया मला कमेंटमध्ये सांगा, कारण की आम्ही प्रयत्न करतोय. पाहू शकता आपण. धन्यवाद.